श्वेता, या सगळ्या बातम्यांनंतर आता बातमी आहे पावसासंदर्भातली
आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाची, कारण गेला महिनाभर पावसानं दडी मारली, राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली.
मात्र उद्या म्हणजेच शुक्रवारी नागपूरसह विदर्भात जोरदार पावसाचा तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सर्वसाधारण पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवलाय.
बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं विदर्भात जोरदार पाऊस होईल आणि या संदर्भात नागपूर हवामान विभागाचे सहसंचालक ए डी ताठे यांच्याकडून माहिती घेण्यात आली आहे.
विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. शिवाय सोसाट्याचा वारा देखील होईल असा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि त्याचाच हा परिणाम असणार आहे. मुसळधार पाऊस विदर्भात बरसणार आहे.
येत्या दोन दिवसामध्ये हवामान खात्यानं पावसाचा अंदाज वर्तविलेला आहे. नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊया. आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ आहेत एडी ताठे सर. सर, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती आहे?
बंगालच्या खाडीमध्ये, मध्य बंगालच्या खा खाडीमध्ये एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि त्या त्या पट्ट्यानुसार त्याची इंटेन्सिफाय होत आहे आणि डिप्रेशन होण्याची शक्यता आहे आणि एकवीस तारखेला तो डिप्रेशन जे आहे ओरिसा आंध्रा कोस्टला क्रॉस करेल एकवीस तारखे वीस तारखेच्या रात्री एकवीसला पहाटे आणि त्यानंतर ते मध्य भारतामध्ये त्याचं आतमध्ये येईल, लँडमध्ये येईल आणि त्या त्याची इंटेन्सिटी हळूहळू कमी होईल, पण तरी विदर्भावर आणि छत्तीसगड लागूनच आधी छत्तीसगडला नंतर विदर्भावर सर्वदूर पावसाची शक्यता आहे. या सिस्टमसोबत कनेक्टेड जो पाऊस आहे तो आपल्याकडे एकवीस तारखेला येईल आणि एकवीस तारखेला काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होईल. हेवी रेनफॉल जे म्हणतो आपण ते हेवी रेनफॉलसुद्धा अपेक्षा आहे एकवीस तारखेला. बावीस तारखेला हेवी रेनफॉल होणार नाही, पण मॉइश्चर अवेलेबल राहील आणि ऊन जशी ऑक्टोबरची हीट असते त्यामुळे एक दोन ठिकाणी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होईल, त्या त्या त्यामुळे पाऊस होईल. वादळ वारासुद्धा, वाराची वेगसुद्धा जास्त राहील.
एकवीस तारखेला पावसाची चांगली शक्यता आहे आणि त्यामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर बावीस तारखेला काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. कॅमेरामन सचिन सयामसह Sunil Lage, T V nine Marathi, Nagpur.